आवाज ऐकायला येतोय तुम्हाला? मुंबईत राहताय, कमी पानं आहेत तर कमी पानं असताना सुद्धा सुंदर अशा कुरकुरीत आळूवड्या कशा बनवायच्या ते आपण पाहूया. हे आपण आज बनवणार आहे आळूच्या पानाच्या वड्या, आळूवड्या. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे आळूची पानं आपण आणलेली आहे, ही स्वच्छ एक एक पान असं नळाखाली स्वच्छ धुवायचं आहे. आणि हे पान धुवून झालं की आपल्याला याची देठं काढायची आहे. आता ही याची अशी देठं काढायची आहे. जाड देठ असेल तर आपल्याला असं काढणं गरजेचं आहे, कारण मग सुरळी करताना आपल्याला प्रॉब्लेम होतो ना, ते अडकलं जातं. त्याच्यामुळे ही अशी अशी देठं काढायची आपल्याला, सर्व पानांची आपल्याला अशा प्रकारे देठं काढायची आहे. बघा तुम्ही बघा मी कशी काढते देठ. शिरा, देठं म्हणजे शिरा, पानाला असलेल्या ह्या मोठ्या शिरा असतात, त्याच्यामुळे आपल्याला सुरळी करता येत नाही, त्या काढायच्या. आणि फिर लाटण्याने फिरवायचं आहे आणि सगळ्या शि-, शिरा अशा बसवायच्या आहेत. असं आपल्याला सगळ्या पानांना करायचं आहे. ही एक वाटी मी आपली हरभऱ्याची डाळ आहे ना, ती मी भिजायला घातलेली, एक साधारण दोन तास भिजायला घालायची आणि आता ती मी मिक्सरला बारीक करणार आहे. ही हरभऱ्याची डाळ आपण बारीक केलेली आहे आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये या आपल्या तिखटाच्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. धुवून स्वच्छ मिरच्या घेतलेल्या आहेत या. आणि कसं आहे ना, आमच्या घरात तिखट जास्त खाल्लं जातं ना, त्याच्यामुळे <laughs> तिखट जास्त घेतलेलं आहे. आणि हे लसूणच्या पाकळ्या घेतल्या एक दहा बारा. आलं आहे हे मी ग्रेट करून घेतलं आहे, कारण मिक्सरमध्ये आमच्या पूर्ण बारीक होत नाही आहे, मग ते ग्रेट करून घ्यावं लागतं कडक असल्यामुळे. जिरं घेतलेलं आहे साधारण दोन चमचे जीर जिरं आहे पोह्यातले दोन चमचे. आणि हे आहे धनं, कोथिंबीर नसल्यामुळे मी धनं टाकते आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीरचा वापर करू शकता, मग धनं टाकायची आवश्यकता नाही आहे. तर आपण आता हे बारीक केलेलं डाळीचं पीठ आहे, डाळ हरभऱ्याची डाळ आहे, ती आपण आता ह्यात टाकायची आहे. हां, अशा प्रकारे टाकलेली आहे आपण. त्यानंतर हा आपला जो मसाला आहे, हिरवी मिरची अद्रकचं जे वाटण आपण केलेलं ते पण आपण ह्यात घ्यायचं आहे मिक्स करून अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला ना दोन वाट्या बारक्या, दोन बारक्या वाट्या आपल्याला हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे.
तसंच आता आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आपण. आणि हा ओवा आहे जो मी आधीच चोळून ठेवला आहे आणि तिथे टाकत आहे. आणि हे सगळं असं मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला अंदाजे मीठ टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. कोणाला खारट आवडतं, कोणाला कमी तिखट आवडतं, है ना, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. आणि हे आता चांगलं असं एकजीव करायचं आहे. हे असं आपण एकत्र सर्व एकत्र केलेलं आहे. आणि आता आपण ह्या आळूच्या पानांना पानं उलटी ठेवायची आहेत आणि उलट्या पानांना आपण हे सगळं याचंच बनवलेलं हे सारण असं लावणार आहे. ही कशी वड्यांचीच पानं असतात ना, आणि आमच्याकडे ना याच्यामध्ये गूळ टाकत नाही किंवा चिंच टाकत नाही, मग त्याला गोडपणा येतो, आवडत नाही. आम्ही कसे झणझणीत खाणारे <laughs> जेवण जेवणारी माणसं आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे गूळ आणि चिंच, चिंचेचं पाणी. आमच्या घरात ते गोड होतं त्याच्यामुळे कोणी खायला मागत नाही. तर अशा प्रकारे आपण हे पानाला सर्व लावून घ्यायचं आहे. एक मोठं पान आणि एक छोटं पान, कारण की पानं चार का पाचच पानं आहेत, तर आपण एक मोठं पान घेऊया, एक छोटं पान घेऊया. मोठी मोठी पानं आहेत. तर हे दुसरं पान आपण अशा प्रकारे लावलेलं आहे, त्यालाही आपण सगळं सारण असं लावायचं आहे. तुम्ही बघा कसं लावते. तर शेंड्याचा भाग असा फोल्ड करायचा आहे, म्हणजे आपल्याला सुरळी करायला प्रॉब्लेम होणार नाही. हम्म. आता सुरळी करताना आपण काय करायचं आहे, हे दोन्ही भाग असे करायचे, दोन्ही बाजूचे, ठीक आहे. आणि इथून आपण सुरळी करायची आहे. दोन्ही बाजूचे पानं फोल्ड केलेली निघून द्यायची नाही आणि सरळ आपण असं सुरळी करत न्यायचं आहे. अशा प्रकारे ही आपली सुरळी तयार झाली आहे. आणि अशाच आपण बाकीच्या पानाच्या पण सुरळ्या करून घ्यायच्या आहेत.
गॅसवर ह्याचं पाणी तापायला ठेवायचं आहे. या पाण्याला उकळी आली ना की आपण ह्या सुरळी केलेल्या चाळणीत ठेवायच्या आहेत आणि आपण ह्या पातेल्यावर ठेवायचं आहे. अशा या आपल्या सुरळीच्या अळूच्या वड्या आपण वाफ काढायला ठेवल्या आहेत आणि आता त्या झाल्या की नाही हे आपण कसं बघायचं आहे, पूर्ण चाकू ह्यात घुसवायचा आहे, याला काही चिकटत नाही म्हणजे ह्या झालेल्या आहेत. सुरळीच्या वड्या थंड झाल्यावर आपण काढलेल्या आहेत. आता ह्या आता आपण अशा कापून घेणार आहे आणि याला आपण छान असं डीप फ्राय कराय करणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान सुरळी आलेली आहे. अशा सर्व आपण कापून घ्यायचे आहेत. तर हे आळूच्या सुरळीचे आपण असे गोल गोल काप केले आहेत आणि आता गॅसवर ते तेल तापायला ठेवलेलं आहे. पाहू शकता तिथे तेल तापलेलं आहे आणि आता हे आपण अशा प्रकारे डीप फ्राय करायचे आहेत. तुम्ही शॅलो फ्राय फ्रायही करू शकता, प्रत्येकाच्या आवडीनुसार. आमच्याकडे डीप फ्राय फार फार आवडतात, त्याच्यामुळे मी डीप फ्राय करते. प्रकारे आपल्या आळूच्या वड्या ह्या डीप फ्राय होत आहेत. अशा जर अशा लाल आणि रंगावर आलेल्या, सोनेरी रंगावर आल्या की आपण त्या काढायच्या आहेत. खूप छान भाजलेल्या आहेत, त्या आपण मग आता आपण त्या काढणार आहोत. अशा या आपल्या सुरळीच्या कमी पानं असताना बनवलेल्या आळूच्या वड्या तयार आहेत.